जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, माहीत नाही ही दुनिया कशी आहे. वाईट लोकांना संधी मिळते आणि चांगल्या लोकांना फसवणूक. जीवन जगायचं असेल तर त्रास तर होणारच, नाहीतर मेल्यावर जळण्याचंही भान राहत नाही. नातं दाखवायचं नसतं, ते निभवायचं असतं, मग ते जवळ असो किंवा दूर असो. एका सुंदर नात्याला वेळ दिला जातो, खोट्या वचनांना नाही. आपल्या अडचणींसाठी दुसऱ्यांना जबाबदार धरल्याने अडचणी कधीच कमी होत नाहीत. ही दुनिया त्यांनाच स्वस्तात लुटते ज्यांना स्वतःच्या किमतीचा अंदाजही नसतो. ही प्रेमाची गणित आहेत. इथं दोघांपैकी एक गेला की काहीच उरत नाही. तुटतात तीच नाती जी एकट्याने सांभाळायचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, कधीही कोणाकडून एवढ्या अपेक्षा ठेवू नका की अपेक्षांसोबत तुम्हीही तुटून जाल. एकटेपणाला कंटाळून प्रेम शोधायला बाहेर पडलो, पण असं प्रेम मिळालं की ते आणखीनच एकटं करून गेलं. जेवढा रस्ता दिसतोय तिथपर्यंत चालत राहा, पुढचा रस्ता पुढे गेल्यावर तुम्हाला आपोआप दिसेल. जीवनात इतके व्यस्त व्हा की दुःखी होण्यासाठी वेळच उरू नये. हसून बघा, सगळं जग छान वाटेल, नाहीतर ओल्या पापण्यांतून आरसाही धुसर दिसतो. बोलायला खूप जण असतात, पण जे फार मन उदास असतं ते फार विचारणारही कुणी नसतं. ज्या दिवशी तुम्ही मनमोकळं जीवन जगलात तोच खरा दिवस आहे. बाकी सगळ्या तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. मित्रांनो, नशिबानं मिळालेलं प्रेम आणि गरिबांची मैत्री कधीच फसवत नाही. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. गप्प बसून सहन करत राहिलात तर चांगले म्हणतील, आणि एकदा का बोलायला लागलात तर तुम्हालाच वाईट म्हणतील. आपल्या मर्जीप्रमाणे जीवन जगणं सोपं नाही, कारण आपण स्वतःसाठी जगायला लागलो की आपल्या माणसांनाही त्रास होतो. खऱ्या आनंदाचा अनुभव तोच घेतो जो एकटं राहूनही आनंदी राहायची कला शिकतो. ते नातं कधीच तुटत नाही ज्याला टिकवायची इच्छा दोन्ही बाजूंनी असते. खरंच कुणीतरी म्हणलं आहे, आपले कधीच रडवत नाहीत, रडवतात ते ज्यांना आपण आपलं समजायची चूक करतो. वाईट एवढंच करा की परत तुमच्यावर आलं तर सहन करता यायला हवं. मित्रांनो, काही नाती देवच संपवतो, जेणेकरून आपलं संपूर्ण आयुष्य बर्बाद होऊ नये. सुंदर चेहऱ्यापेक्षा चांगला स्वभाव जास्त महत्त्वाचा असतो, कारण चेहरा वयानुसार बदलतो, पण चांगला स्वभाव जन्मभर साथ देतो. हसऱ्या चेहऱ्यांमध्येही खोटेपणा असतो, माणसाला बघायचं नाही, समजून घ्यायला शिका. साधेपणाचं ज्ञान सगळे देतात, पण शेवटी मरतात ते सगळे चेहऱ्यावरच. कधी कधी आपण इतक्या कमकुवत धाग्यांचा निवड करतो की संपूर्ण आयुष्य त्यात गाठी मारण्यातच निघून जातं. मित्रांनो, जोपर्यंत स्वतःवर येत नाही तोपर्यंत दुसऱ्यांच्या वेदना कोणालाच समजत नाहीत. शक्य झालं तर जीवनात या दोन गोष्टी कधीही करू नका. एक, खोट्या माणसावर प्रेम आणि दुसरी गोष्ट म्हणजेच खऱ्या माणसासोबत गेम. नातेसंबंधाची मुळे मजबूत असतील तर अंतराला काहीच अर्थ राहत नाही. कुणास ठाऊक कोणत्या वळणावर येऊन जीवन थांबले आहे. काही बोललो तरीही चूक आणि काही बोललो नाही तरी सुद्धा चूक. काही लोक मेणासारखे वितळून नाती निभावतात, तर काही लोक अग्नीसारखे ती जाळतच राहतात. ज्यांना हृदयातून उतरवले जाते ते समोर आले तरी दिसत नाहीत. जास्त नाही, फक्त इतके यशस्वी व्हा की आपल्या आईवडिलांच्या प्रत्येक इच्छा आपण पूर्ण करू शकाल. तुम्ही कितीही चांगले असलात तरी असे कधीच होणार नाही की तुमच्यामुळे सगळेच आनंदी असतील. आता नातेसंबंध सुद्धा नोकरीसारखे झाले आहेत. चांगली संधी मिळताच ते बदलून जातात. जे नाती निभवू इच्छितात ते शेवटच्या श्वासापर्यंत सोबत राहतात. काळ वाईट असेल तर कष्ट करा आणि वेळ चांगला असेल तर कुणाची तरी मदत करा. जेव्हा नात्यांमध्ये खोटं बोलायला सुरुवात होते तेव्हा समजून घ्या की नात्यांचा अंत जवळ आला आहे. जे एकटे चालण्याची हिंमत ठेवतात त्यांच्या मागे एक दिवस लोकांची गर्दी असते. जीवनातील सर्वात कठीण काम म्हणजेच माणसांना ओळखणं आहे. जेव्हा काहीही समजत नसेल तेव्हा शांत बसून स्वतःला समजून घ्या. जे मिळत आहे ते तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्हाला कळत नाही, पण देणारा मात्र नीट जाणतो. प्रत्येक परिस्थितीत मन शांत ठेवायला शिका. तुमच्या अर्ध्या समस्या आपोआप सुटून जातील. हजारो अडचणी असताना चालत राहणे हेच जीवन आहे. जिथे तुमची किंमत नाही तिथे नसलेलेच बरे. गरजेपेक्षा जास्त चांगलं असणं हे गरजेपेक्षा जास्त अपमान सहन करण्यासारखं असतं. मित्रांनो, आजकालची नाती सूर्यफुलांच्या फुलांसारखी आहेत. जिथे जास्त मिळेल तिकडेच ते वळतात. कोणत्या मातीतून ते लोक बनले होते जे आपल्या लोकांच्या पत्रांची महिनोमहिने वाट पाहायचे. आजकाल काही दिवस बोलणं बंद केलं की लोक नातीच बदलून टाकतात.
त्या व्यक्तीला कधीही खोटं बोलू नका जी तुमच्या खोट्यावरही विश्वास ठेवते. नातेसंबंधाची चिंता करणे सोडून द्या. जो जितका साथ द्यायचा असेल तो तितकाच निभावतो. जीवनातून इतके तरी धडे मिळाले की चिंता करत राहिलो तर स्वतः जळू आणि बिनधास्त राहिलो तर जग जळेल. फसवणुकीला घाबरू नका, कारण ती तुम्हाला आतून मजबूत बनवते. स्वतःला हरवून जीवन उदास करू नका. ध्येय सर्वत्र आहेत, फक्त योग्य मार्ग शोधा. मित्रांनो, जीवनात अशा काही वेदना असतात ज्या जगू देत नाहीत आणि काही अशी कर्तव्ये असतात जी मरू पण देत नाहीत. प्रेम बालपणी मोफत मिळते, तारुण्यात प्रेमाला कमवावे लागते आणि म्हातारपणी प्रेम मागावे लागते. नाती आणि संबंध ही स्वार्थाच्या मार्गावर धावणारी रेल्वे आहे, ज्याचा जिथे थांबा येतो तो उतरून जातो. लक्षात ठेवा, परक्यांना आपले बनवत असताना एक दिवस कुठेतरी तुम्ही आपल्या माणसांना हरवू नका. जो कोणी येतो तो एक नवीन जखम देऊन जातो. मान्य आहे, मी मजबूत आहे, पण दगड नाही. जेव्हा गरज बदलते तेव्हा लोक बोलण्याची पद्धतही बदलतात. नाते असल्याने नाते तयार होत नाही, तर ते निभावल्यानेच नाते खरे होते. डोळ्यात अश्रू येतात, पण दुःख लपवावेही लागते. ही जिंदगी आहे साहेब, इथे जबरदस्तीने हसावेही लागते. जिंदगी बदलण्यासाठी लढावे लागते आणि सोपी करण्यासाठी समजून देखील घ्यावे लागते. माहीत आहे, बोललेले सगळे शब्द लक्षात असतात, म्हणूनच जीवनात वाद निर्माण होतात. कधी कधी शरीरावरील जखम तेवढा त्रास देत नाही जितका मनावरील घाव देऊन जातो. शब्द पकडणे आणि भावना सोडणे नेहमीच विनाशकारी ठरते. कल्पनारम्य सत्य जगातील कोणत्याही खोट्यापेक्षा अधिक धोकादायक असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तो उद्या कधीच येणार नाही ज्याच्या भरवशावर तुम्ही बसलेले आहात. मित्रांनो, काट्यात राहूनही फुलं सुखी असतात आणि माणूस महालात राहूनही नेहमी दुःखी असतो. योग्य व्यक्तींकडून मिळालेले प्रेम हृदयावरील प्रत्येक जखम भरून काढते. लोक चिखल उधळतील तरी चिंता करू नका, माणूस फक्त तेच देऊ शकतो जे त्याच्याकडे असते. आजच्या काळात कोणीही खराखुरा विश्वासू नाही. आम्ही तर आपले आणि परके दोघांनाही आजमावून पाहिलं आहे. एक गोष्ट निश्चित आहे, जोपर्यंत तुम्ही सहन करणे थांबवणार नाही तोपर्यंत लोक बोलणं थांबवणार नाहीत. मित्रांनो, किंमत कितीही असो, माणूस एकदा विकला गेला की दोन पैशांचा पण राहत नाही. लग्न करण्यासाठी मोठे होणे गरजेचे नाही, पण आधी स्वतःच्या पायांवर उभं राहणं खूप गरजेचं आहे. स्वार्थी मैत्री आणि जबरदस्तीचे प्रेम जास्त काळ टिकत नाहीत. मित्रांनो, पुस्तकात झुकलेली माणसे जगात नेहमी उंच राहतात. आधी भीती वाटायची की कोणी साथ सोडेल, पण आता वाट पाहतोय की स्वतःची अवकात दाखवा आणि माझ्या आयुष्यातून निघून जा. खूप धावताना समजले की एकटेपणाही एक गंतव्य असते. कुठल्याही निरागस माणसाशी खूप वाईट वागू नका, कारण सौंदर्य दाखवणारे आरसे तुटले की धारदार हत्यार होतात. एक वाकडेच सगळ्यांना सरळ ठेवू शकते. घर झोपडी असो किंवा महाल असो, प्रत्येकाला आपलं घर प्रिय असतं. जिंदगीत त्या कामाची निवड करा जे तुम्हाला करायला आवडते आणि मग बघा, तुम्हाला संपूर्ण जीवनात एक दिवसही काम केल्यासारखं वाटणार नाही. मित्रांनो, चांगली कामे करत राहा. लोक कौतुक करो किंवा निंदा करो, कारण अर्ध्याहून अधिक जग झोपलेले असते, पण सूर्य तरीही उगवतो. सिंहाच्या पायात काटा रुतला म्हणजे आता कुत्रे राज्य करतील असं कधीच होत नाही. बोलण्याआधी विचार करणे आणि विचार करून बोलणे माणसाचे व्यक्तिमत्व बदलते. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही आयुष्याच्या या टप्प्यातूनही तसंच पार पडाल जसं आतापर्यंतच्या प्रत्येक टप्प्यातून पार पडला आहात. मित्रांनो, अंधाऱ्या गर्दीत जाऊ नका. तुमचा स्वतःचा मार्ग तुम्ही स्वतःच तयार करा आणि लोकांना जिंकून दाखवा. जो माणूस आपला अहंकार सोडत नाही, एक दिवस त्याला सगळे सोडून जातात. कधी कधी नीच लोकांचा इलाजही नीच पद्धतीनेच करावा लागतो. आधीच्या काळात लोक एकमेकांना धीर द्यायचे आणि आजकाल लोक एकमेकांचा ब्लड प्रेशर वाढवतात. समस्येचे समाधान नंतर करा, त्याआधी समस्या देणाऱ्यांचा बंदोबस्त करा. जसजसे जीवन पुढे जात आहे तसतसे हे जाणवत आहे की कोणीही कोणाचा नसतो. ज्या दरवाजावर तुमची किंमतच नसेल तो दरवाजा पुन्हा पुन्हा ठोठावू नका. मित्रांनो, लोक सहजपणे सांगतात की जुन्या गोष्टी विसरून जा, पण त्या गोष्टींमुळे आपल्या मनावर काय परिणाम झाला हे विचारायचं मात्र विसरतात. एखादी चूक जर वारंवार घडत असेल तर ती चूक नसून आपलीच इच्छा असते. चांगल्या लोकांमध्ये एक विशेष गुण असतो, ते त्यांच्या वाईट काळातही नेहमी चांगलेच राहतात.
लोक तुम्हाला ओळखणं सोडून देतील त्याआधीच स्वतःची ओळख निर्माण करा. खोटं जर हळू आवाजात सांगितलं तरी सगळे ऐकतात, पण सत्य कितीही मोठ्याने सांगितलं तरी कोणी ऐकत नाही. कधी कधी आयुष्यात एकटं राहणंही गरजेचं असतं, कारण स्वतःशी बोलण्यासाठी. मित्रांनो, स्तुती स्वीकारताना नेहमी नम्रता असावी आणि चूक स्वीकारताना नेहमी अभिमान असावा. जीवनसाथी असा असावा जो तुमच्या नात्यातील गैरसमज समजून घ्यायला बसावा, ना की लगेचच नातंच तोडून टाकू म्हणावा. आपली प्रत्येक विचारसरणी आपलं भविष्य घडवूही शकते आणि बिघडवूही शकते. संबंध निभावणं कठीण आहे, कारण इच्छा तर सगळ्यांनाच असते. लहान विचारांच्या लोकांना दोन विटाही मोठं करू शकत नाहीत. मित्रांनो, नाती कधीही तिसऱ्या व्यक्तीमुळे ते तुटत नाहीत, ती तेव्हाच तुटतात जेव्हा आपलेच लोक फसवतात. विचारांचा अंधार रात्रीच्या अंधारापेक्षा जास्त भयंकर असतो. काही लोकांना कधीही माफ करू नका, मग नातं तुटो किंवा कोणी सोडून जाओ. आजकाल लोक इतके नीच झाले आहेत की त्यांना फक्त स्वतःचा फायदा कसा घ्यायचा फक्त एवढंच कळतं. तुमच्या भावना वेळ आणि पैशांपेक्षा अधिक मौल्यवान आहेत, त्यामुळे त्यांना तिथेच खर्च करा जिथे त्यांची किंमत आहे. या दुनियेत स्वतःला लोकांच्या चालींपासून लांब ठेवा, कारण इथे कोणालाही तुमच्या चांगल्या किंवा वाईट स्थितीची पर्वा नसते. मित्रांनो, लोक नावाने ओळखतात पण आठवण मात्र स्वभावामुळेच ठेवली जाते. अरे माणूस दुःखात उपयोगी पडायला हवा, आनंदात तर हिजडेही नाचायला येतात. या जगात चुकीच्या लोकांपेक्षा सज्जन लोकांनाच अधिक शिक्षा मिळते. जिंदगीत चुकीच्या लोकांच्या येण्याचे कधीच दुःख करू नका, कारण चुकीचे लोक सुद्धा तुम्हाला काही ना काही योग्य शिकवण नक्कीच देऊन जातात. सन्मान सर्वांचा करा, पण इज्जत तेवढीच द्या जितकी समोरचा तुम्हाला देतो. बोलण्याचे मला कोणतेही दुःख नाही, मी फक्त माझ्या विश्वासानेच लाजिरवाणे झालो आहे. अनेक वेळा तुम्ही एखाद्या गोष्टीचे महत्त्व तेव्हा समजत नाहीत जोपर्यंत ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली नसते. मित्रांनो, दुःख हे मनाची निर्मिती आहे. तुम्ही जितकं विचार कराल तितकंच दुःख वाढत जाईल. पैसे आल्यावर इज्जतही येते, पण हे लक्षात ठेवा की इज्जत पैशांची असते, तुमची नाही. पूर्वी भीती वाटायची की लोक काय म्हणतील, पण आता भीती वाटते की कुठे मीच त्यांना काहीतरी सांगू नये.
सगळीकडे तोंड मारत फिरणारी स्त्री स्वतःला नायिका समजते, पण प्रत्यक्षात ती एक ढोलकी असते जिला प्रत्येक ठिकाणी वाजवली जाते. जेव्हा माणसाकडे खूप पैसा येतो तेव्हा तो बहुरूपिया होतो. ज्या भीतीमुळे आत्मविश्वास कमी होतो त्या भीतीचा अंत करणे अत्यंत आवश्यक असते. जो तुमच्या भावना जाणून सुद्धा तुम्हाला त्रास देतो तो माणूस कधीही तुमचा आपला असू शकत नाही. मित्रांनो, तरुण वयात जो माणूस आपल्या आवडत्या गोष्टींचा त्याग करू शकतो तोच आयुष्यात यशस्वी होतो. जसजसं वाटतं की आयुष्य समजलं आहे तसतसं आयुष्य काहीतरी वेगळंच दाखवतं, जे आपण स्वप्नातही कल्पना केलेली नसते. या जगात नव्वद टक्के लोक एका पिंजऱ्यात कैद आहेत आणि त्या पिंजऱ्यावर लिहिलेलं आहे की लोक काय म्हणतील. लोक तुमच्या त्याच गुणांवर जळतात ज्यांची त्यांच्यात कमतरता असते. चुका माफ करता येतात, पण जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्यांना कधीच विसरू नका. वास्तव जाणून घेतल्यावर सर्वच परके वाटू लागतील. म्हणून मनात हा समज ठेवा की सगळे आपलेच आहेत. मित्रांनो, आजच्या काळात जोपर्यंत एखाद्याला दुसऱ्याशी स्वार्थ नाही तोपर्यंत त्याच्याकडे कुणासाठीही वेळ नसतो. जर तुम्ही शांत राहायला शिकाल तर तुम्हाला खूप काही ऐकायला आणि खूप काही पाहायला मिळेल. मला माझ्या आयुष्यात असा एकही व्यक्ती नको जो माझ्या अनुपस्थितीत शांतपणे माझ्याच विषयी नकारात्मक बोलणाऱ्या गोष्टी ऐकत बसेल. स्वतःशी खोटं बोलणे हे इतरांशी खोटं बोलण्यापेक्षा खूप जास्त धोकादायक असतं. प्रेमाच्या अंधारात दगडही वितळून जातात. परक्यांकडून काय गिला करायचा जेव्हा आपलेच माणसं बदलतात. या जगात प्रत्येकाला आपलं समजणे सोडून द्या, मग तुम्ही नेहमी आनंदी राहाल. मित्रांनो, खरं तर चतुराईने केलेला विनोद हा एक प्रकारे अपमानच असतो. जीवनात वाईट वेळ येणंही खूप चांगलं आहे, नाहीतर कोण खरं आणि कोण खोटं हे समजणारच नाही. नेहमी लक्षात ठेवा, चतुराई काही काळ चमकते पण प्रामाणिकपणा आयुष्यभर टिकून राहतो. एक चुकीचा माणूस कोणाच्याही बाबतीत कधीच चांगला विचार करू शकत नाही. मित्रांनो, इतके समजदार बना की कुणालाही माफ करू शकता, पण इतके मूर्ख बनू नका की पुन्हा त्या फसवणाऱ्या व्यक्तीवरच तुम्ही विश्वास ठेवाल. ज्याला कुणाच्याही गोष्टींचा फरक पडत नाही, खरं तर त्याला कोणाच्या तरी एका व्यक्तीचा खूप फरक पडत असतो. ज्याला जायचं आहे त्याला जाऊ द्या, कारण तो आज जरी थांबला तरी उद्या निघून जाईल. ज्यांना स्वप्ने पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्ने साकार करायला आवडतात त्यांना दिवस लहान वाटतो.
चेहरा स्वच्छ आहे पण मनात डाग आहे. तोंडावर गोड बोलणारे आणि मागे विष पसरवणारे, बस हे जगाचे वास्तव आहे. मित्रांनो, वेळेच्या आधी स्वतःला बदलणे चांगलं आहे, कारण जर वेळेने बदलले तर मग खूप त्रास होईल. आजच्या युगात नात्याचे दुसरे नाव पैसा बनला आहे. कर्म कितीही वाईट असले तरी जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुमचे अज्ञान, वाईट वागणूक आणि दुष्कर्म सर्व माफ केले जाते. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे वाईट माणसांसोबत वाईट होईल की नाही हे माहीत नाही, पण चांगल्याबरोबर वाईट नक्कीच होते. काही लोक फक्त स्वार्थासाठी नाती जोडतात आणि त्यांचे काम झाले की खऱ्या माणसांचे हृदय तोडतात. त्यांना वाटते की त्यांच्यासारखा हुशार कोणीच नाही, पण सत्यात ते स्वतःच्याच नशिबाचा नाश करून घेत आहेत. जर त्यांना जायचं असेल तर जाऊ द्या, का जबरदस्तीने धरून ठेवायचं? नात्यांमध्ये प्रेम छान वाटतं, भीक मागणं नाही. मित्रांनो, आधार माणसाला कमकुवत बनवतो आणि अपेक्षा दुर्बल करतात. म्हणूनच स्वतःच्या जोरावर जगायला शिका, कारण तुमच्या इतका चांगला साथीदार आणि तुमच्या इतका स्वतःचा आधार तुम्हाला असू शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ.